बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळचं श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कोकणात आज मोठ्या प्रमाणात कोकणवासी दाखल होत असून मुंबई गोवा महामार्गाची अक्षरशः चालण झाली आहे त्यामुळे येणाऱ्या कोकणवासीय गणेश भक्तांना त्रास सहन करावा लागतोय कोकणातील मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या चाकरमाण्यांना हाल सहन करावे लागत आहेत बाबा आज येताना बासंदी घेऊन या ना कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा वाटते मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम